नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महत्त्वाची कागदपत्र सापडली. पाकिस्तान उच्च आयुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्याला देश सोडण्याचा आदेश. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील दोन रहिवाशांना अटक. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून शस्त्रसंधी कराराचं उल्लंघन सुरूच. भारताकडूनही सडेतोड प्रत्युत्तर. बीएसएफ जवान जितेंद्र सिंग शहीद. केंद्रीय अर्थसंकल्प यंदा जानेवारीत सादर करण्यात येत असल्यानं राज्यांनी त्याप्रमाणे नियोजन करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. जागतिक बँकेतल्या व्यापार सुलभताविषयक अहवालाचा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काळजीपूर्वक अभ्यास करावा, पंतप्रधानांचे आदेश. दिव्यांगांचं पुनर्वसन आणि अभ्यास करण्यासाठी राष्ट्रीय विद्यापीठ स्थापण्याची केंद्र सरकारची योजना, थावरचंद गेहलोत यांची घोषणा. सिरियामध्ये एका शाळेवर झालेल्या हवाई हल्ल्यात बावीस विद्यार्थ्यांसह सहा शिक्षकांचा मृत्यू. आणि आशियाई अजिंक्यपद करंडक हॉकी स्पर्धेत भारताकडून यजमान मलेशियाचा दोन एक असा पराभव. आणि आता सविस्तर वृत्त. नवी दिल्लीत आज पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेऊन त्याला सोडून देण्यात आलं. मात्र भारत सोडून जाण्याचे आदेश या कर्मचाऱ्याला देण्यात आले आहेत. दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. महमूद अख्तर असं या कर्मचाऱ्याचं नाव असून त्याच्याजवळ महत्त्वाची संवेदनशील कागदपत्र सापडली होती. या प्रकरणी भारतानं पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बसीत यांना समन्स जारी केलं. त्यानंतर बसीत परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात हजर झाले आणि नंतर अख्तरला देश सोडून जाण्याचे आदेश देण्यात आले. पाकिस्तान उच्च आयुक्त कार्यालयात महमूद अख्तर विभागात कार्यरत होता. या महमूद अख्तरला मदत करून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील दोन रहिवाशांना अटक करण्यात आली आहे. महमूद अख्तर या कर्मचाऱ्याला संरक्षणविषयक संवेदनशील कागदपत्र पुरवल्याचा आरोप या दोघांवर ठेवण्यात आला आहे. दिल्ली पोलिसांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या प्रकरणी आणखी काही व्यक्तींचा तपास सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. गेल्या दीड वर्षांपासून या दोघांचं हे काम सुरू असून याच्याशी संबंधित व्यक्ती प्रत्येक महिन्यात एकदा भेटत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. जम्मू काश्मीरच्या सीमावर्ती भागात पाकिस्तानकडून आगळीक सुरू आहे. जम्मू काश्मीरमधल्या अर्निया आणि आरएसपुरा सेक्टरमध्ये काल रात्री उशिरा पाकिस्ताननं गोळीबार करत पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. यात सीमा सुरक्षा दलाच्या जितेंद्र सिंग या जवानाला वीरमरण आलं, तर पाकिस्तानच्या गोळीबारात सहा स्थानिक रहिवासी जखमी झाले. तसंच काही घरांचं नुकसान झालं आहे. भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी पाकिस्तानच्या या कुरापतीला सडेतोड प्रत्युत्तर दिलं.
गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन होत आहे. भारतीय जवानांनी प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानच्या सहा चौक्या उद्ध्वस्त केल्या. विकास योजनांच्या जलद अंमलबजावणीसाठी केंद्रीय अर्थसंकल्प महिनाभर लवकरच सादर होणार आहे. त्याचा फायदा करून घेण्यासाठी सर्व राज्यांनी त्यांचं नियोजन त्यानुसार करावं, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते काल सोळाव्या प्रगती परिषदेत विविध राज्यातल्या उच्चाधिकाऱ्यांशी वार्तालाप करत होते. कामगारांच्या गरजांबद्दल सरकार संवेदनशील असलंच पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करताना कामगारांना त्यांच्या न्याय्य हक्कांसाठी संघर्ष करण्याची वेळ येऊ नये अशी सूचनाही पंतप्रधानांनी अधिकाऱ्यांना केली. तक्रार निवारण यंत्रणेतल्या सुधारणांचा लेखाजोखा या परिषदेत घेण्यात आला. जागतिक बँकेच्या व्यापार सुलभताविषयक अहवालात भारताचं स्थान एकशे तिसावं आहे. या पार्श्वभूमीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या अहवालाचा कसून अभ्यास केला पाहिजे असंही ते म्हणाले. यासंबंधी कोणत्या बाबतीत सुधारणा आवश्यक आहेत याचं विश्लेषण करण्याचे आदेशही त्यांनी दिले. दहशतवादाविरोधाच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी दुटप्पी भूमिका स्वीकारार्ह नाही असं सांगत दहशतवादाविरोधातल्या भारताच्या भूमिकेला रशियानं पाठिंबा दिला आहे. भारत दौऱ्यावर आलेले रशियाचे संरक्षण मंत्री सेर्गेई शोईगू यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. त्यानंतर नवी दिल्लीत सैन्य तंत्रज्ञान सहकार्यासंबंधात भारत आणि रशिया यांच्यात आंतरसरकारी बैठक झाली. त्यात रशियाच्या संरक्षण मंत्र्यांनी दहशतवादासंदर्भातली आपली भूमिका स्पष्ट केली. या बैठकीत उभय देशांमधलं सैन्य तंत्रज्ञान सहकार्य वाढवण्याबाबतच्या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. दिव्यांगांचं पुनर्वसन आणि अभ्यास करण्यासाठी राष्ट्रीय विद्यापीठ स्थापन करण्याची योजना केंद्र सरकारनं तयार केली आहे. तसंच भारतीय चिन्हभाषेविषयी संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र स्थापण्यात येणार आहे अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थवरचंद गेहलोत यांनी स्कॉटलंडमधील एडिनबरा इथं रिहॅबिलिटेशन इंटरनॅशनल वर्ल्ड काँग्रेसमध्ये बोलताना दिली. दिव्यांगांना आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवून आणि त्यांना कौशल्याधारित प्रशिक्षण देऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशेष कृती कार्यक्रम आखण्यात येत असल्याचं गेहलोत यांनी सांगितलं. भारतात दिव्यांगांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्धार आपल्या सरकारनं घेतला असल्याचंही गेहलोत यांनी यावेळी सांगितलं. सिरियात इदलिब भागात एका शाळेवर झालेल्या हवाई हल्ल्यात बावीस मुलांसह सहा शिक्षक मरण पावले. इदलिब हा भाग बंडखोरांनी ताब्यात घेतला आहे. युनिसेफनं या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. आतापर्यंत सिरियात शाळेवर झालेला हा सर्वात भयंकर हल्ला आहे असं युनिसेफनं म्हटलं आहे.
केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ करण्यात आली असल्याची घोषणा आज केंद्र सरकारनं केली. याचा लाभ सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि अठ्ठावन्न लाख निवृत्ती वेतनधारकांना मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर केंद्र सरकारनं दिवाळीच्या तोंडावर प्रथमच महागाई भत्ता वाढवला आहे. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या बनावट नोटा मोठ्या प्रमाणावर चलनात आल्या आहेत असं लक्षात आलं आहे. त्यामुळे नागरिकांनी या मोठ्या नोटा हाताळताना आणि व्यवहार करताना काळजी घ्यावी असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं आज केलं आहे. कोणताही खरेदी विक्रीचा व्यवहार करताना पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा वापरल्या जात असतील तर त्या काळजीपूर्वक तपासाव्यात. तसंच एखादी नोट जरी बनावट असल्याचं लक्षात आलं तर तातडीनं कारवाईसाठी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं आहे. बनावट नोटा देणे अथवा घेणे हा गुन्हा असून गुन्हेगारावर भारतीय दंड संविधानानुसार कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे बनावट नोटांनी व्यवहार करू नये असंही रिझर्व्ह बँकेनं या निवेदनात स्पष्ट केलं आहे. शेजारील देशाकडून शस्त्रसंधी कराराचं वारंवार होणारं उल्लंघन आणि सीमेवरील वाढता तणाव यामुळे लष्करातील जवानांवरही दबाव वाढला आहे. दिवाळीसारख्या सणाच्या दिवसांमध्येही जवानांना आपल्या परिवारापासून दूर राहून या ताणाला सामोरं जावं लागत आहे. त्यांच्या धैर्याला, धाडसाला मनापासून दाद देण्यासाठी सर्व नागरिकांनी जवानांना शुभेच्छा संदेश पाठवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. या आवाहनाला देशभरातून उदंड प्रतिसाद मिळत आहे. सैनिकांना देशभरातून रोज हजारोंच्या संख्येनं दीपावलीनिमित्त शुभ संदेश मिळत आहेत. जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. देशवासी आपले संदेश नरेंद्र मोदी ॲपच्या माध्यमाद्वारे पाठवू शकतील. धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातील कुडाशी या आदिवासी पाड्यात शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी आज समाधान शिबिराचं आयोजन केलं होतं. महाराजस्व अभियानाअंतर्गत आयोजित या शिबिरामध्ये महसूल विभागातर्फे जातीचे उत्पन्नाचे दाखले वितरित केले. तसंच सातबारा उतारे आणि अधिवास प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य, श्रावणबाळ योजना यामधील धनादेशांचं वाटप करण्यात आलं. या शिबिराला जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकरी आत्महत्यांचं लक्षणीय प्रमाण असणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यातल्या घाटंजी तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाच्या मदतीनं जगण्याचा नवा मार्ग शोधला आहे. त्याबद्दलचा हा वृत्तांत.
आपल्या देशाला गाई म्हशी पाळण्याची जुनी परंपरा आहे. आज वाढती लोकसंख्या आणि दुग्धजन्य पदार्थांची वाढती मागणी पाहता या दुग्ध व्यवसाय क्षेत्रात मोठी संधी उपलब्ध आहे. यवतमाळ जिल्ह्यातील काही कर्तृत्ववान शेतकरी म्हैसपालन करून जिल्ह्याला असलेली दुधाची गरज पूर्ण करत आहेत. जास्त दूध देणाऱ्या जाफराबादी म्हशी कृषी विभागानं शेतकऱ्यांना वितरित केल्या आहेत. घाटंजी तालुक्यात आता दुधाचं उत्पादन वाढल्याचं एक सुखद चित्र दिसत आहे. घाटंजीचे तालुका कृषी अधिकारी राजेंद्र माळोदे यांनी जाफराबादी म्हशींच्या पालन पोषणाबाबत शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन दूध व्यवसाय करायला प्रेरित केलं. याबाबत शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत.
की जाफराबादी म्हशीचं साधारणतः उत्पादन सात ते साडेसात लिटर एका वेळेचं देतं, असं दोन मिळून साधारणतः पंधरा लिटर उत्पादन मिळतं आणि त्याचं फॅट पर्सेंटेज हे साडेसात पर्सेंटपर्यंत येतं. सर्व शेतकऱ्यांना एक प्रति म्हैस सातशे आठशे रुपये प्रति दिवसाला उत्पादन मिळतं आणि एक जोडधंदा म्हणून सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त झालेला आहे.
जाफराबादी म्हशीच्या दुधात जास्त फॅट्स असल्यामुळे या दुधाला भावही जास्त मिळतो. साहजिकच शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळतात. दुधासोबतच मिळणारं शेण खत म्हणून उपयोगी पडतं, तर म्हशीला लागणारं वैरण शेतातच मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा दुहेरी फायदा होतोय. उत्पादित दूध विकण्यासाठी शेतकऱ्यांना कुठेही जायची गरज राहिली नसून अनेक कंपन्या गावागावात जाऊन दूध संकलित करत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातलं दूध उत्पादन पुढे सरकत आहे. आज पस्तीस गावातील दूध उत्पादन एक हजार लिटरपेक्षा जास्त होत आहे. ही बाब निश्चितच समाधानाची आहे.
उस्मानाबाद इथं श्रमिकांचा नेता भाई उद्धवराव पाटील या पुस्तकाचं प्रकाशन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आज झालं. भारत गजेंद्रगडकर यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. देशातल्या कष्टकरी, शेतकरी, शेतमजुरांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी देशाला भाई उद्धवराव पाटील यांच्यासारख्या नेत्याची गरज आहे, असं पवार यांनी यावेळी सांगितलं. हैदराबाद मुक्तीसंग्राम तसंच संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं पाटील यांचं योगदान कधीही विसरता येणार नाही, असं ते म्हणाले. विधिमंडळ आणि संसदेत उद्धवरावांनी शेतीमाल, शेतकरी, कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर केलेली भाषणं आमच्यासारख्या नवोदितांना अस्वस्थ करणारी होती, असं पवार यांनी सांगितलं. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. उद्धवराव पाटील यांचं कार्य समाजातल्या शेवटच्या घटकांसाठी होतं, असं बागडे यांनी सांगितलं. पुस्तकाचे लेखक भारत गजेंद्रगडकर यांचा पवार यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला.
लातूर जिल्ह्यात अहमदपूर तालुक्यात खरबवाडी इथं महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त कोळी समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेचे उपनेते आणि माजी आमदार अनंत तरे या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. न्यायालयानं मधुकर पिचड यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं आहे. त्यामुळे पिचड यांनी कोळी समाजाच्या प्रमाणपत्राचा वापर करून घेतलेल्या सोयी सवलतींची वसुली सरकारनं करावी, तसंच पिचड यांचा मुलगा वैभव पिचड सुद्धा त्याच मतदारसंघातून विजयी झाले आहेत, त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी अनंत तरे यांनी यावेळी झालेल्या कार्यक्रमात केली. यावेळी आदिम विकास परिषदेचे अविनाश कोळी, आमदार विनायक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यानिमित्त मोटरसायकल रॅलीही आयोजित करण्यात आली होती. आपलं शिवार आपलं पाणी या संकल्पनेनं प्रेरित होऊन राज्य सरकारच्या जलयुक्त शिवार योजनेला वाशिम जिल्ह्यात अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. वाशिम जिल्ह्यात झालेल्या जलयुक्त शिवार योजनेच्या कामांमुळे रब्बीच्या क्षेत्रात प्रचंड वाढ होणार असून हक्काचं पाणी मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे रब्बीची पिकं घेण्याची संधी शेतकऱ्यांना मिळाली आहे. वाशिम जिल्ह्यात दोन हजार पंधरा सोळा या वर्षात जलयुक्त शिवार योजनेत दोनशे गावांनी सहभाग घेतला. या अंतर्गत एकूण चार हजार नऊशे सोळा जलसंधारणाची कामं हात करण्यात आली. नव्यानं निर्माण झालेल्या जलसाठ्याच्या माध्यमातून एकोणसत्तर हजार सहाशे एक्कावन्न हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. सणांची चाहूल लागताच कुंभार, मूर्तिकार मातीच्या वस्तू तसंच मूर्ती बनवायला सुरुवात करतात. हिंगोली जिल्ह्यात मातीच्या मूर्तींना मोठी मागणी असून सणाच्या काळात बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होत असते. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
हिंगोली जिल्ह्यात कुंभार समाज आणि मूर्तिकार परंपरागत मातीच्या वस्तू आणि मूर्ती बनवण्याचं काम करतात. दिवाळीच्या काळात मातीच्या पणत्या, धूपदाण्या, विविध खेळणी याबरोबरच महालक्ष्मी आणि सरस्वतीच्या मूर्तींना सर्वाधिक मागणी असते. या मूर्ती शंभर ते तीनशे रुपयांपर्यंत विकल्या जातात. बदलत्या काळानुसार आता मातीऐवजी प्लास्टर ऑफ पॅरिस आणि रासायनिक रंगाचा वापर करून मूर्ती बनवल्या जात आहेत. त्यामुळे त्याचे भाव तसंच मजुरीचे दर वाढल्यानं मूर्तीच्या किमतीही वाढल्याचं मूर्तिकार सांगतात. देवी देवतांच्या मूर्तींसोबतच विविध खेळणी, हत्ती, घोडे, वाघ, गाय, हरिण, पोपट, मोर अशा प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या मूर्तींचीही मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. दीपावलीत केरसुणीची पूजा करण्याची प्रथा असल्यामुळे केरसुणीच्या विक्रीतूनही लाखो रुपयांची मिळकत होते. बांबू तसंच इतर झाडांपासून बनवलेल्या छोट्या मोठ्या टोपल्यांनाही मोठी मागणी आहे. बैलपोळ्यापासून दिवाळीपर्यंत मूर्ती आणि विविध वस्तूंची विक्री होत असल्यामुळे स्थानिक कुंभार, मूर्तिकार आणि कारागीर यांना रोजगार प्राप्त झाला आहे.
विविध कामांमुळे पोलिसांना कोणताही सण आणि उत्सव आपल्या परिवारासोबत साजरा करता येत नाही. त्यामुळे सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं काल पोलीस परिवार स्नेह मेळावा आयोजित केला होता. पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी तसंच त्यांच्या कुटुंबातले सदस्य या मेळाव्यात सहभागी झाले होते. शिवरंजनी संगीतरंजनीच्या कलाकारांनी यावेळी बहारदार गीतं सादर केली. या मेळाव्यात पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू यांनी पोलीस कुटुंबियांशी संवाद साधला. नाशिक रोड कारागृहातल्या कैद्यांनी तयार केलेल्या विविध गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन कारागृह परिसरात भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये विणकाम, सुतारकाम, शिवणकाम, चर्मकाम तसंच बेकरी या विभागात बनवलेल्या वस्तूंचा समावेश प्रामुख्यानं आहे. या कैद्यांनी तयार केलेल्या वस्तूंची मागणीही वाढत आहे. त्यामुळे कैद्यांच्या रोजगारामध्ये वाढ झाली असून दिवाळी सणामध्ये नेहमीपेक्षा जास्त मागणी वाढल्यानं त्यांना जास्त पैसे घरी पाठवणं शक्य होत आहे. हे प्रदर्शन आठ दिवस सुरू राहणार असून या प्रदर्शनाच्या उद्घाटनापूर्वीच लोकांनी त्यांच्या वस्तूंची ऑर्डर नोंदवली आहे. दिवाळीनिमित्त सोनं खरेदी करण्यासाठी मुंबई आणि परिसरातल्या सराफांच्या दुकानात गर्दी उसळली आहे. धनत्रयोदशीनिमित्त सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे. विविध प्रकारचे दागिने सराफांकडे उपलब्ध आहेत. पुढील बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
आशियाई अजिंक्यपद करंडक हॉकी स्पर्धेत काल भारतानं यजमान मलेशियाचा दोन एक असा पराभव केला. भारतासाठी पेनल्टी कॉर्नरचा अचूक उपयोग करून घेत रुपिंदर पाल सिंगनं शेवटच्या क्वार्टरमध्ये विजय खेचून आणला. या सामन्यात भारताकडून दोन्ही गोल रुपिंदरनंच केले. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारतानं याआधीच प्रवेश केला आहे. कालच्या दुसऱ्या एका सामन्यात जपानला नमवून दक्षिण कोरियानंही उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीचे सामने शनिवारी होणार आहेत, तर अंतिम सामना रविवारी होईल.
आज पायदळ सैन्य दिवस आहे. यानिमित्त आज मुंबईत कुलाब्यातल्या कांगरा उद्यान युद्ध स्मारकावर आदरांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे सैनिक संमेलनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईतल्या शिवाजी वस्तू संग्रहालयात असलेली इजिप्शियन मम्मी कधी न उलगडलेलं कोडं या संदर्भात प्रदर्शन भरवण्यात आलं असून आजपासून या प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. गेली शंभर वर्ष ही मम्मी या संग्रहालयाकडे असून सुमारे तेवीसशे वर्ष जुनी अशी ही मम्मी आहे. ब्रिटिश संग्रहालयांच्या सहकार्यानं या मम्मीच्या संवर्धनाचं काम सुरू होणार असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं या मम्मी संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊन प्रेक्षकांसमोर ठेवण्यात येईल असं संग्रहालयाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वंदना अग्रवाल यांनी सांगितलं. चार जानेवारी दोन हजार सतरापर्यंत हे प्रदर्शन नागरिकांसाठी सुरू राहणार आहे. बंगालच्या उपसागरात आलेल्या क्यांथ वादळाचा परिणाम झारखंडपर्यंत झाला आहे. आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि ओदिशाला या वादळाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे या राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बिहारमध्ये देखील या वादळाचा परिणाम म्हणून हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कॅनच्या पार्श्वभूमीवर पूर्व किनाऱ्यावर नौदलाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महत्त्वाची कागदपत्र सापडली. पाकिस्तान उच्च आयुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्याला देश सोडण्याचा आदेश.
पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या राजस्थानातील दोन रहिवाशांना अटक. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून शस्त्रसंधी कराराचं उल्लंघन सुरूच, भारताकडूनही सडेतोड प्रत्युत्तर, बीएसएफ जवान जितेंद्र सिंग शहीद. केंद्रीय अर्थसंकल्प यंदा जानेवारीत सादर करण्यात येत असल्यानं राज्यांनी त्याप्रमाणे नियोजन करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. जागतिक बँकेतल्या व्यापार सुलभताविषयक अहवालाचा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काळजीपूर्वक अभ्यास करावा, पंतप्रधानांचे आदेश. दिव्यांगांचं पुनर्वसन आणि अभ्यास करण्यासाठी राष्ट्रीय विद्यापीठ स्थापण्याची केंद्र सरकारची योजना, थावरचंद गेहलोत यांची घोषणा. सिरियामध्ये एका शाळेवर झालेल्या हवाई हल्ल्यात बावीस विद्यार्थ्यांसह सहा शिक्षकांचा मृत्यू. आणि आशियाई अजिंक्यपद करंडक हॉकी स्पर्धेत भारताकडून यजमान मलेशियाचा दोन एक असा पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.